काय मैत्रिणींनो, झाले ना लोणचं घालून? पण थांबा, या कोयी फेकून देणार आहेत ना, अजिबात कोयी फेकायच्या नाही. आपल्याला माहिती आहे की या कोयी किती उपयोगाच्या आहेत. व्हिटॅमिन B12, calcium सगळ्यांनी अगदी समृद्ध अशा या कोयी आहेत. दिसायला आपल्याला वाटतात या कोयीमध्ये काय आहे, पण नाही, या कोयीची करा सुपारी, जी आपली प्रतिकारशक्ती वाढवते आणि आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. आणि पावसाळ्याच्या दिवसात जर आपली पोटदुखी असेल, जर आपल्याला मळमळ होत असेल, उलटीसारखं वाटत असेल, तर हे खाण थोडंसं घ्यायचं आणि चघळत राहायचं. किंचितशी तुरट चव आहे पण अतिशय उपयुक्त. आता हे बघा, मी सुद्धा तेच केलं आहे. आता लोणच्यासाठी कैऱ्या फोडलेल्या आहेत आणि या कैऱ्या फोडताना या कोयी निघाल्यात. आता याच्यातल्या मी ज्या चांगल्या चांगल्या कोयी होत्या ना त्या बाजूला काढल्यात आणि ज्या खराब होत्या, काही काही निघतात असं थोडंसं काळपट असतात, त्याला अशी काहीतरी वेगळंच असतं, ते सगळ्या बाजूला काढून टाकायच्या आणि जे आपल्याला छान वाटतात त्या घ्यायच्या आणि जितक्या स्वच्छ करता येईल तेवढ्या करून घ्यायच्या. तर काही काही असं बघा अशी साल असतात पापुद्रा असल्यासारखे, ते पापुद्रे वगैरे सगळे काढून टाकायचे. म्हणजे काय, तर थोडक्यात जेवढं स्वच्छ करता येईल आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचे. 2-3 पाण्याने एकदम मस्त धुवून घ्यायच्या त्या सगळ्या कोयी 2-3 पाण्याने धुवून घ्यायच्या. बघा किती कचरा निघाला आहे हे स्वच्छ करताना. त्या कचरा सगळ्या बाजूला काढायच्या आणि चांगल्या चांगल्या कोयी ज्या असतील ते आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आणि धुवून घेतल्या की मग आपल्याला एका चाळणीतनं हे पाणी सगळं गाळून टाकायचे. हे बघा अजून याच्यात निघणार आहे, आपण जेव्हा अजून बाजूला करूयात ना, अजून याच्यावर थोडेसे पापुद्रे असतात, थोडीशी घाण असते, ते सुद्धा आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. आणि मग हे छान धुवून घेतलं की हे आपल्याला सगळ्या स्वच्छ झालेल्या फोडी ज्या आहेत हे कुकरमध्ये आपल्याला चांगल्या 3 शिट्ट्या होईपर्यंत, 3 करा 4 करा, तर 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आता शिजताना मी थोडंसं मीठ टाकले, याच्यात अजून काळं मीठ टाकलं तर आणखीन उत्तम. तर असे मीठ टाकून घ्यायचं आणि एक अर्धा पेला पाणी आपल्याला याच्यात टाकायचं आहे, कारण की जास्त प्रमाणात जर आपण पाणी टाकलं तर मग मिठाचं प्रमाणसुद्धा आपल्याला वाढवावं लागेल. तर इतक्यात कोयी भिजतील इतपत आपले एक अर्धा पेला पाणी पुरे होतं. आणि काळं मीठ टाका आणि थोडं साधं मीठ टाका, दोन्ही मीठ टाकून 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला मस्त होऊ द्यायच्यात, म्हणजे त्या ज्या फोडी असतील त्या मऊ होतात. तर बघा तुम्ही बघू शकता की आता हे शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या आणि गार झालं या फोडी आपल्याला काढून घ्यायच्या. मस्त शिट्ट्या होत आहेत आणि हे सगळं आता गार होऊन घ्यायचं आपल्याला. गार झाल्या तुम्ही आता हे बघू शकता बघा हाताने सुद्धा हे मऊ होते आणि गरम म्हणजे गार झाल्यावर करायचं बरं का, नाही तर गरम असतानाच हाताला चटका बसेल. आणि हे सगळं एका चाळणीत मी घेतले, याच्यातलं सगळं पाणी आपण काढून घेणार आहोत.
सगळं पाणी निथळून घ्यायचं आपल्याला. छानपैकी शिजल्या आहेत. खरंच ना या पावसाळ्यात तर मला वाटतं आता हे खरे नवीन पिढीला हे अजिबात पटणार नाही, हे मलाही मान्य आहे. कारण की इतके छान छान पदार्थ यांना खायला मिळतात, हे असलं कोण आजीबाईचा बटवा खाईल, तर तसं नाही. पण हे आपल्याला बिन पैशाचं औषध मिळतं हे आपल्याला. आणि पोटदुखी तर पावसाळ्यात होती, आपले काही पाणी पिल्या जातं वगैरे, तर त्याच्यासाठी हे एक उत्तम औषध आहे. अशा छान फोडी आपल्या शिजल्या आहेत. आता या फोडीचे आपण ना थोडे मोठ्या दिसत आहेत म्हणून आपण या फोडींना कट करून असे छोटे छोटे आपण याचे तुकडे करणार आहोत. त्याच्या आधी आणखीन जर काही बघा शिजताना जर काही पापुद्रे असतील, थोडी साल निघाल्यासारखी असेल तर ते सुद्धा आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर अशा या उपयुक्त फोडी आहेत आणि याचे आपण आता छोटे छोटे तुकडे करणार आहोत. जर तुमच्याकडे आडकित्ता असेल तर ठीक आहे, आता आडकित्ता बऱ्याच घरात कुठं सापडणार आहे म्हणा, तर तुम्ही आडकित्ताच करा असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्ही चाकूनीसुद्धा याचे छोटे तुकडे करू शकता. आता मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवते आहे. हे बघा, या आडकित्त्यानेसुद्धा पटापट होतात आणि छोटे छोटे जसे आपण सुपारीचे खांड, हां खांड हा शब्दसुद्धा नवीन पिढीला खूप वेगळा वाटेल बरं का. जे पाहणारे असतील यूट्यूबर माझे की जे की म्हणतील की या मॅम काय खांड खांड शब्द वापरतायत, पण खांड पूर्वीच्या काळी सुपारीचा जो तुकडा असतो ना त्याला सुपारीचं खांड असे म्हणत असे, तर म्हणून मी हा खांड शब्द वापरला. तर हे असे तुकडे करून घ्यायचे बारीक बारीक, आणि जर आडकित्ता नसेल तर आपण चाकूनीसुद्धा हे तुकडे करू शकतो. कारण की काय झालं आहे, कुकरमध्ये शिजवल्याने हे तुकडे अतिशय छान मऊ झालेले आहेत, म्हणजे कट करायला आपल्याला अजिबात त्रास होत नाही. हे बघा तुम्ही बघू शकता की चाकूनीसुद्धा किती पटापट तुकडे कट होत आहेत. आपल्याला जेवढे लहान हवे असतील तेवढे करायचे, कारण की वाळल्यानंतर थोडी याची साईज लहानच होते. असे मस्त तुकडे करून घेतलेत आपण. रोज जेवण झाल्यावर तुम्ही एक तुकडा जरी चघळला ना, आपण जे मुखवास जसा खातो तसं तोंडात एक तुकडा चघळत राहायचा छानपैकी. थोडीशी तुरट चव असेल पण तो चघळला तर आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे त्यालासुद्धा हे फार मदत करतं. पचनामध्ये योग्य आहे, पोटातली मळमळ थांबते, कधी काही त्रास होत असेल, पित्त झाल्यासारखं वाटत असेल आणि ज्यांना व्हिटॅमिन B12ची कमतरता असेल तर व्हिटॅमिन B12सुद्धा याच्यामध्ये भरपूर असतं. तर ज्यांना पटतील हे मग आता व्हिडिओ बघून करतील म्हणा, पण बघूया, माझं काम आहे छोटे छोटे असे व्हिडिओ दाखवणं. तर अशी मी ही सुपारी करणार आहे. असे तुकडे करून घेतले. आता तुकडे करताना आणखीन जर थोडासा कचरा काही असेल, थोडेसे सालपट राहिलेले असतात, हे बघा, तर मी हे सुद्धा आता काढून घेते, म्हणजे वाळल्यावर आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. आता याच्यामध्ये अजून थोडीशी चव आणायची आहे आपल्याला. तर काय करायचं आपल्याला, एक छोट्याशा खलबत्त्यामध्ये एक चमचाभर, गच्च चमचाभर मी ओवा घेतला आहे. या ओव्यामध्ये थोडंसं काळं मीठ जरी टाकलं आणखी, कारण की आपण आधी टाकलेलं आहे, तर थोडंसं ते चव बघून तुम्ही कमी जास्त करू शकता. तर या ओवा असं बारीक करून घ्यायचा, आपल्याला छान पूड करून घ्यायची ओव्याची आणि ती याच्यावर स्प्रिंकल करायची. हे त्या फोडींवर छान असं बारीक झाली की सगळं टाकून घ्यायचं. त्यामुळे एक मिठाची चव, काळ्या मिठाची चव आणि या ओव्याची चव, म्हणजे चव तर छान लागतेच लागते, पण आपल्याला पचनसंस्थेलासुद्धा हे उपयुक्त आहे. तर असं हे मी टाकून घेतले बघा. आणि ह्याचं आणि करायला बघा किती सोपं आहे. काय नाही, नुसतं कुकरमध्ये त्या फोडी उकळायच्या, त्याचे तुकडे करायचे आणि वाळवायच्या. कडक उन्हात या फोडी मस्तपैकी वाळून घ्या. आणि एक 2 ते कडक ऊन असेल तर 2 ते 3 दिवसात मस्तपैकी या फोडी वाळतात. आणि आपली ही कोयीची सुपारी, ही कोयीची सुपारी मस्त तयार होते. तर अशी ही कोयीची सुपारी कडक वाळली आहे बघा. अगदी त्याचा जर तुम्ही आवाज बघितला तर तुम्हाला आवाजसुद्धा छान कडम असा आवाज येतो. छान वाळलेली ही सुपारी आहे. तर तुम्ही पण ही सुपारी करा, पाचक सुपारी, आणि बघा तुम्हाला आवडते का ते. आवडली असेल तर सुपारी करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा हा व्हिडिओ, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून नवीन पिढीलासुद्धा या कोयीच्या सुपारीचा उपयोग कळेल. लोणचं घातल्यावर जी आपण फेकून देतो त्याचा उपयोग या सगळ्यांना कळेल. तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार.